सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपला आजचा दिवस स्वामी कृपेने सुख समाधानाने जावोत आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत दररोज न चुकता सकाळी आणि संध्याकाळी स्वामीसमोर एकच प्रार्थना करायची आहे. कोणती प्रार्थना आहे ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. आपल्याला आपली दररोजची नित्यपूजा झाल्यानंतर स्वामीसमोर बसायचे आहे आणि आपल्या घरामध्ये स्वामींची मूर्ती असेल तर मूर्तीसमोर किंवा फोटो असेल तर फोटोसमोर बसायचे आहे आणि स्वामींना मनापासून प्रार्थना करायची आहे. कोणती प्रार्थना करायची ते पहा. आजपर्यंत जे दिले ते तुझे आहे, मी मात्र निमित्त आहे. इतरांपेक्षा मला तू भरपूर the less. राहिलेले आयुष्य देखील तुझ्या कृपा आशीर्वादाने सुख शांती समाधानाने आनंदाने जाण्यासाठी नामस्मरणाची ताकद दे. तुझी आठवण सतत होऊ दे. मनाचा परिणाम शरीरावर होतो, म्हणून मनात नेहमीच चांगले विचार येऊ दे. स्वामी, माझे आरोग्य चांगले ठेवल्यास तुझी सेवा मला अखंड करता येईल. मी तुझी सेवा उपासना करताना हे शरीर तुझे आहे, या शरीराला कोणताही घातपात होऊ नये, यामुळे या शरीराची काळजी तूच घे. माझ्या जीवनात जे भोग असतील ते तुझ्या आशीर्वादाने नाश होत. हीच प्रार्थना आपल्याला दररोज न चुकता स्वामीजवळ करायची आहे. किती सुंदर प्रार्थना आहे. खरं आहे ना की आपले शरीर चांगले असेल तरच आपण स्वामींची प्रार्थना करू शकतो. त्यासाठी आपण आपले आरोग्य चांगले राहावे यासाठी स्वामींना प्रार्थना करायची आहे. स्वामी भक्तांनो, आपण दररोज न चुकता नित्यनेमाने ही एकच प्रार्थना करायची आहे. दिवसाची सुरुवात करण्यापूर्वी, कोणाचेही तोंड बघण्यापूर्वी स्वामीसमोर बसलात किंवा स्वामींना पाहून नमस्कार केला तर येणारा प्रत्येक दिवस तुमचा चांगला जाईल. स्वामींचा चेहरा पाहिल्यामुळे आपल्या दिवसाची सुरुवात चांगली होईल, सर्व आपल्या मनासारखे होईल. जे काम करणार आहात ना ते यशस्वी होईल. स्वामी महाराज आपले रक्षण करतील. दररोज स्वामी पुढे प्रार्थना केली तर आपल्या आयुष्यात खूप चांगले अनुभव येतील. महाराजांची कृपा आपल्यावर कायम राहील. बऱ्याच स्वामी भक्तांना अनुभव आले आहेत. तुम्ही सुद्धा रोज सकाळी आणि संध्याकाळी महाराजांची एवढी एकच प्रार्थना करा.
स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत न चुकता दररोज स्वामींची प्रार्थना करा. तुम्हाला जगातील सर्व सुखे मिळतील, हा बऱ्याच लोकांचा अनुभव आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला स्वामींची साथ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहित करत असते. श्री स्वामी समर्थ.